नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज वार मंगळवार अठरा जून सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची सद्यस्थिती अशी. सोलापूर व उजनी धरण परिक्षेत्रात पावसाने जरी विश्रांती दिली असली तरी काल पुणे व आसपासच्या धरण क्षेत्रात मात्र समाधानकारक पाऊस झालाय. त्यामुळे उजनी धरणात येणारी पाण्याची आवक थोडीशी वाढली असून काल जो दौंड येथून येणारा विसर्ग तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्युसेक होता, त्यामध्ये दोनशे चोवीस क्युसेकची वाढ होऊन तो आज सकाळी सहा वाजता तीन हजार चारशे बहात्तर क्युसेक एवढा झाला आहे. त्यामुळे उजनी धरणामध्ये कालच्यापेक्षा शून्य पॉईंट पंच्याहत्तर टक्के पाण्याची वाढ होऊन आज सकाळी सहा वाजता उजनी धरण हे वजा सत्तेचाळीस पॉईंट छप्पन टक्के एवढं भरलं आहे. एक जूनपासून उजनी धरणाच्या मृत पाणीसाठ्यात जवळपास सात टी एम सी एवढ्या पाण्याची वाढ झाली असून आज सकाळी उजनी धरणामधील मृत पाण्याचा साठा हा अडतीस पॉईंट अठरा टी एम सी एवढा होता. तर उजनी धरणातील पाणी वापरण्यायोग्य येण्यासाठी आणखी पंचवीस पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी एवढ्या पाण्याची गरज आहे. पावसाच्या बाबतीत सुरुवातीला आघाडी घेतलेल्या पश्चिम महाराष्ट्रात सध्या तरी पाऊस मंदावला असला तरी मराठवाडा व विदर्भात मात्र वेगळं चित्र आहे. मराठवाड्यातील बीड, लातूर, नांदेड, परभणी या भागामध्ये काल दिवसभर अतिशय चांगला पाऊस झाला, तर विदर्भातही अजूनही पावसाची प्रतीक्षाच आहे. त्यामुळे सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं हे ऊन सावलीचं चित्र पाहायला मिळत आहे. असं असलं तरीही सोलापूर जिल्ह्यात मात्र शेतीच्या कामाने वेग घेतला आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनीच्या अपडेटविषयीच्या माहितीसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.